नमस्कार मित्रांनो, सुंदर हस्ताक्षर व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत. गेल्या व्हिडिओमध्ये आपण र या गटात बसणारी सर्व अक्षरं पाहिली होती, जसं की र, स, श, य, त, आणि त्याच्यासाठी ही चुकीची काढलेली अक्षरं होते आणि ही व्यवस्थित काढलेली आहेत. आज आपण ट या गटात बसणारे अक्षरं पाहूया व्यवस्थित काढण्यासाठी. तर या ठिकाणी बघा ट, तर उभी रेषा ही फार महत्त्वाची आहे आणि अशा प्रकारचा त्याला अर्धगोल येणं महत्त्वाचं आहे. तर हे अक्ष-, अक्षर अशा पद्धत पद्धतीचं होईल. हे बघा, मुलं या रेषेकडे दुर्लक्ष करतात किंवा ती कमी जास्त करतात, तर ती व्यवस्थित मापात येऊन असा जरा सराव घ्यावा. त्यामुळं आपल्याला ट, ठ, ड, ढ, ह, इ ही अक्षरं आपल्याला काढता येतील. त्याच्यातच झ हे सुद्धा अक्षर नंतर बसवता येईल आपल्याला. आता बघा या ठिकाणी ट काढण्याच्या पद्धती इथं दाखवलेल्या आहेत. मुलं अशा प्रकारचं ट काढतात, ठ काढतात, ढ, डचा आकार या प्रकारे, हचा आकार आणि ई वगैरे. परंतु त्याच्यासाठी फार महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे वरची रेषा, याचा थोडासा आधी सराव करून घ्या. छोट्या छोट्या रेषा त्याला येतात, हे महत्त्वाचं आहे. या प्रकारच्या जरा रेषा त्याला सांगाव्यात आणि रेषांचा सराव करून घ्यावा. यामुळं काय होईल तर आपल्याला हा आकार सुंदर येईल पहिला. आता मुलं काय करतात तर ट काढताना रेष आणि हे इकडं वरती घेऊन मग खाली काढतात, किंवा अशी गाठ किंवा असं, तर असं नसावं ते. तर या सगळ्या अक्षरांच्यासाठी ही पद्धत अतिशय महत्त्वाची आहे. मी फक्त चांगलं काढून दाखवणार आहे, तुमचे अक्षर कशात बसतात ते बघा. या प्रकारे ट हा चांगला गोल इथला आला पाहिजे छोटासा. त्यानंतर ठ ही रेषा या ठिकाणी जाऊ दे काटकोना टाईप, आणि नंतर मग त्याला या प्रकारचा आकार द्या. ढ, ड साठी इंग्रजी एस अक्षर या ठिकाणी आपल्याला फार महत्त्वाचं होतं. ते जर काढलं आणि या प्रकारचं हे केलं तर असा सुद्धा सराव होईल. प्रत्येकाच्या त्या काढण्यावर आहे. त्यातच मग ह एक सुंदर असं होते, ही रेषा इथंपर्यंत येऊ दे आणि मग या रेषेपासून इकडे जाऊन दे. मुलं बऱ्याचदा ह काढताना काय करतात तर अशी रेषा घेतात, पुन्हा वर जाऊन खाली येऊन असं, आणि हे इथं न माराय बघतात. तसं नाही आहे, तर त्याचं इथे थोडीशी आणि त्यानंतर मग इकडचे खाली असं. त्यानंतर ई, ड चांगलं आलं तर आपल्याला ई पण चांगलं येईल, इथे गाठ छोटीशी. त्यानंतर झ, याच्यातला हे आकार याच्यामध्ये महत्त्वाचे आहेत आणि याच्यामध्ये हा आकार फार महत्त्वाचा आहे. तर असा सराव केला तर चांगल्या प्रकारचे आपल्याला अक्षरं काढता येतील. या अक्षरांमध्ये जो दांडी आणि मधला आकार आहे तो प्रमाणात पाहिजे. या आकाराला इथे महत्त्व जास्त आहे. मग बाकीचे अक्षरं व्यवस्थित येतील. धन्यवाद.